पनीर सारखं घट्ट मलईदार दही, ते देखील गाईचं दूध वापरून. सुरीने कापता येईल एवढं घट्ट हे दही तयार होतं. गाईच्या दुधापासून दही कसं तयार करायचं, दही आंबट होऊ नये म्हणून काय करावं आणि हिवाळ्यात दही लवकर लागावं यासाठी ही छोटीशी टिप्स. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. दही बनवण्यासाठी मी गाईचं दूध वापरलेलं आहे. गाईचं दूध हे थोडंसं पातळ असतं. तुम्हाला हवं असेल तर फुल फॅट मिल्क किंवा म्हशीचं दूधही वापरू शकता. दूध गरम करताना जाड तळाचं पातेलं वापरावं, जेणेकरून दूध जेव्हा आपण आटवून घेतो ते खाली लागत नाही. आता दूध गरम करून घ्यायचं आहे. दुधावरची जी साय असते ती देखील दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायची. 5 ते 6 मिनिटं हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. म्हशीचं दूध वापरा किंवा गाईचं दूध, पण दही हे अगदी घट्टसर कसं बनवायचं त्यासाठी जे दूध गरम झालं आहे त्यापैकी 2 ते 3 चमचे दूध एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता हे गरम असलेलं दूध यामध्ये घालायचे आहे आपल्याला मिल्क पावडर, कारण गाईचं जे दूध आहे ते पातळ असतं, त्याचं दही व्यवस्थित लागत नाही. इथे मी 2 चमचे मिल्क पावडर घेतली, ती दुधामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करताना दूध हे गरमच वापरायचं. थंड दुधामध्ये मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याच्या गुठळ्या तयार होतात. कमी आचेवर दूध आटवण्यासाठी ठेवायचं. दूध चांगलं आटलं पाहिजे, त्यासाठी कमीत कमी 6 ते 7 मिनिटं तरी लागतात, कारण गाईचं दूध आहे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं. आता आपण मिल्क पावडर घालून जे मिश्रण बनवून घेतलं तेही यामध्ये घालायचं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडरचं हे मिश्रण घातल्यामुळे दूध थोडंसं घट्टसर होतं, त्यासाठीच यामध्ये थोडीशी मिल्क पावडर वापरली. आता हे दूध चांगलं गरम झालं, थोडंसं आटलं गेलं आहे, त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा आणि दूध कोमट होण्यासाठी ठेवायचं. विरजणासाठी 2 चमचे घट्टसर दही वापरायचं. खूप दिवसाचं दही वापरू नका, ते आंबट असतं आणि आपण जे फ्रेश दही बनवलं ते देखील आंबट होतं. आता चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करून एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या डब्यामध्ये भांड्यामध्ये दही लावायचं त्यामध्ये विरजण घालून संपूर्ण डब्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. दही लावताना शक्यतो पसरट भांड्याचा वापर करावा, खूप खोलगट भांडं वापरू नये. तर इथे मी डब्बा घेतला आहे, त्याला हे सगळं विरजण लावून घेतलं. दूध कितपत गरम हवं तर हाताला चटका सहन होईल इतपत हे दूध गरम आहे. खूप जास्त कोमट किंवा थंड दूध अजिबात वापरायचं नाही, दही लागायला जास्त वेळ लागतो. यासाठीच हे दूध थोडंसं गरमच हवं. लगेचच आपण विरजण घातलेल्या डब्यामध्ये घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे विरजण आहे ते दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता थंडीचे दिवस आहे, दही लावायला थोडा जास्त वेळ लागतो. दही लवकर लागावं यासाठी हिरवी मिरची मधोमध चिरून यामध्ये घालायची आहे. त्यानंतर डब्याला झाकण लावायचं. हा डब्बा उबदार ठिकाणी 6 ते 7 तास ठेवायचा आहे. किचन ट्रॉली असेल किंवा ओव्हनमध्ये ठेवू शकता, पण ओव्हन अजिबात चालू करायचं नाही.
7 तासामध्ये हे दही व्यवस्थित लागलं जातं, पण त्यानंतर 1 ते 1.5 तास तरी ते फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दही आंबट होत नाही, घट्टसर होतं, त्याला पाणी सुटत नाही. म्हणूनच दही तयार झाल्यानंतर लगेचच फ्रीजमध्ये ठेवायचं आणि त्यानंतरच वापरायचं आहे. तर दही बघा हाताला अजिबात चिकटलेलं नाही, अगदी वड्या पडतील इतकं घट्टसर हे दही तयार झालं आहे. पनीर सारखं घट्ट दही, ते देखील गाईचं दूध वापरून. घट्ट मलईदार दही तयार झालं, पण ते आंबट होऊ नये, त्याला पाणी सुटू नये म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवायचं. जेवढी आवश्यकता आहे तेवढं दही काढून उरलेलं दही लगेचच फ्रीजमध्ये ठेवायचं. असंच दही बाहेर ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि ते आंबट होतं. आता सुरीने कापता येईल एवढं घट्ट हे दही तयार झालं. ज्या काही छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि हिवाळ्यामध्ये देखील अजिबात आंबट न होणारं घट्टसर दही घरीच बनवा. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.